हाय यूट्यूब फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे मस्त अशी झणझणीत चमचमीत पावभाजी. त्यासाठी मी घेतलेले आहेत हे बटाटे, याचे पूर्ण सालं काढून घेतलेत. हा सिमला मिरची कट करून घेतली आहे, बीट घेतलेत आणि हा फ्लॉवर आहे, हा वाटाणा आहे. आता हे सगळ्या मी भाज्या घेऊन या कुकरमध्ये शिजायला टाकणार आहे. हे बीट कट करून घेतलंय मी. मुलं खात नाहीत बीट, त्यामुळे भाजीतून आपण टाकलं तर त्या भाजीला कलर पण येतो आणि टेस्ट पण येते आणि मुलांनाही खाऊन होतं त्या भाजीमध्ये बीट, म्हणून मी हे ॲड करते त्याच्यात. ही महत्त्वाची टीप आहे पावभाजीमधली माझी. राहू दे, ते करतो व्हिडिओ. हे बघा, बटाटे असे कट करून घेतलेत मी सगळे. दिसतो हा, एक मिनिट का, मला फक्त मीठ टाकू दे. सगळ्या भाज्या मी धुवून शिजायला टाकलेल्या आहेत. त्याच्यात मी ॲड करते मीठ. ही बघा भाजी मी इथं स्मॅश करून घेतलेली आहे सगळी. कढईत मी तेल टाकलेलं आहे, भाजी जास्त करायची म्हणून. हे इथं बारीक कांदा चिरलेला आहे, हे टोमॅटो आहे. हे आता मी तेलात टाकणार आहे कांदा. कांदा असा जरा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा चांगला भाजून असा. त्याच्यात मी टाकलेले असं आलं लसूण पेस्ट, त्यामध्ये ॲड केले हे टोमॅटो बारीक कट केलेलं. टोमॅटो मी असं तेल येईपर्यंत परतून घेतलंय. त्यात ॲड करते मी लाल मिरची पावडर, हळद, जराशी कोथिंबीर, हा एव्हरेस्टचा पावभाजी मसाला आहे. ही भाजी स्मॅश केलेली मी ह्याच्यात सगळी ॲड केली आहे. हे बघा, सगळ्या भाज्या अशा मी ॲड केलेल्या आहेत. मेन म्हणजे हे लाल दिसतंय ना, ते बीट बारीक केलेलं आहे, मुलं खात नाहीयेत बीट, त्यामुळं ते ॲड केले मी ह्याच्यात बीट. आणि भाजीला पण कलर आता मस्त येतो, तुम्ही बघू शकता नंतर भाजी तयार झाल्यानंतर.
आता यामध्ये मी जे भाजी आपण शिजवून घेतलेलं आहे ना ते पाणी ॲड करते. हे बघा लाल आहे जरा पाणी, त्या बिटामुळे त्याला लाल कलर आलाय, पण ते मी भाज्या शिजवून घेतलेलं असं चांगल्या धुवून घेतलेलं भाज्यांचं पाणी येते. वा छान, ही माझी पावभाजी आता म्हणजे सॉरी भाजी तयार झाली आता. हे बघा तुम्ही बघू शकता कशी लाल दिसतेय भाजी, खूप छान कलर येतो बिटामुळे त्याला. थांब एक मिनिट. हे बघा अशी मस्त अशी कोथिंबीर त्याच्यावरून स्प्रेड केलेली आहे. मस्त तयार झाली भाजी आपली पावभाजीची. ओके, हे बघा हे असे पाव भाजते मी तव्यात कडक होईपर्यंत मस्त असे खरपूस. हे बघा ही आपली बटर पावभाजी रेडी झाली. मग चला तर कोण कोण येतंय ही बटर पावभाजी खायला माझ्या हातची. किती छान झाली, कलर पण मस्त आला आणि छान मस्त दिसती प्लेट पण ही. चला बाबा भूक लागली आम्हाला तर आता. ओके बाय यूट्यूब फॅमिली, तुम्हाला हा माझा पावभाजीचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून. Thank you.